गडचिरोली जिल्ह्यातल्या सुरजागड इथल्या लोहखनिज प्रकल्पासाठी कोणत्याही प्रकारे एकावेळी किंवा अनियंत्रित झाडांची कत्तल करायला परवानगी दिलेली नाही. एक लाख झाडं तोडली जाणार हे वृत्त धादांत खोटं आणि दिशाभूल करणार असल्याची स्पष्टोक्ती वन विभागानं दिली आहे. पर्यावरणीय हानी कमी ठेवत टप्प्याटप्प्यानं काम करण्याचं धोरण अवलंबण्यात आलं आहे. तसंच नवीन झाडं लावून हानी भरून काढण्यात येणार आहे. त्यामुळे एक लाख झाडांची कत्तल हे माध्यमातून प्रसिद्ध झालेलं वस्तुनिष्ठ बाबींवर आधारित नसून अतिरंजित आणि दिशाभूल करणार असल्याचा खुलासा वन विभागानं केला आहे. नवीन झाडं लावून पर्यावरणाची हानी भरून काढण्याच्या अटीवरच लोहखनिज प्रकल्पाला टप्प्याटप्प्यानं काम करायला परवानगी देण्यात आल्याचं वन विभागानं म्हटलं आहे. लॉईड कंपनी इथं अकरा लाख झाडं लावणार असून राज्य सरकार देखील गडचिरोली जिल्ह्यात एक कोटी झाडं लावणार असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे.